sharad pawar जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको बीस फूट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया. uddhavthakare जी ने हमारे साथ जो द्रोह किया था, दो हज़ार उन्नीस को तो को छोड़ा था, झूठ फरेब कर कर मुख्यमंत्री बने थे, वो उद्धव ठाकरे जी को आपने उनकी जगह बताने का काम किया है.
नमस्कार, मी vijaychormare, Maharashtra दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचं महाविजय अधिवेशन शिर्डीमध्ये झालं. देशाचे गृहमंत्री अमित शाह या अधिवेशनाला उपस्थित होते आणि त्यामध्ये बोलताना अमित शाह यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर अत्यंत कठोर शब्दात टीका केलेली आहे. म्हणजे शरद पवार यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून जे दगा फटक्याचं राजकारण केलं त्याला वीस फूट गाडण्याचं काम तुम्ही केलं, अशी भाषा अमित शाह यांनी शरद पवार यांच्या राजकारणासंदर्भात वापरली. उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाचाही त्यांनी समाचार घेतला आणि दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे यांनी दगाबाजी केली, आपली विचारधारा हिंदुत्ववादी विचार सोड विचारधारा सोडली. बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या सिद्धांताचं राजकारण केलं त्या सिद्धांतांचं राजकारण सोडलं आणि कारस्थानं करून ते मुख्यमंत्री बनले, त्यांनाही तुम्ही त्यांची जागा दाखवून दिली, अशा शब्दात अमित शाह यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा समाचार घेतलेला आहे. नजीकच्या काळात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, त्यात मुंबई महापालिकेची अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि ती ताब्यात घेणं हे भारतीय जनता पक्षात पुढचं मोठं आव्हान आहे. कारण तिथं एकदा मुंबई महापालिका ताब्यात घेतली तर उद्धव ठाकरे यांचं राजकारण, त्या राजकारणाला मोठा धक्का बसू शकतो. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपण म्हणजे शरद पवार यांचं राजकारण तुम्ही वीस फूट खोल गाडलं असं अमित शाह म्हणाले आहेत. खरंच शरद पवार यांचं राजकारण असं जमिनीखाली गाडायच्या योग्यतेचं आहे का, म्हणजे वीस फूट खाली गाडण्याच्या सारखं आहे का, या गोष्टींचा खरं तर विचार करण्याची वेळ आहे. कारण राजकारणात निवडणुकीच्या काळात टीका होत असतात, परस्परांच्यावर आरोप प्रत्यारोप होत असतात, पण निवडणुका संपल्यानंतरची राजकीय नेत्यांची भाषा थोडी सुसंस्कृत असायला पाहिजे. टीका जरूर करायला पाहिजे एकमेकांच्या विरोधात, तसं चांग जसं चांगलं केल्याबद्दल कौतुक करायला पाहिजे, त्याचबरोबर टीकाही करायलाच पाहिजे. पण टीका करताना जी भाषा आपण वापरतो ती भाषा कोणत्या नेत्यासंदर्भात वापरतोय आणि काय भाषा वापरतोय हे जास्त महत्त्वाचं असतं असं मला वाटतं. आणि त्या पार्श्वभूमीवर त्यामुळं मला अमित शाह यांनी जी भाषा वापरली आहे, विशेषतः शरद पवार यांच्या संदर्भातली, यांचं राजकारण गाडल्या संदर्भातली ती भाषा निश्चितच शोभा देणारी नाही, देशाच्या गृहमंत्र्याला शोभा देणारी नाही. आणि शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्याबद्दल अशी भाषा वापरणं ते कदापिही हे सुसंस्कृतपणाला धरून नाही असं मला वाटतं. तर पण असं हे असू शकतं की अनेकांना वाटू शकतं की शरद पवारांचं राजकारण गाडायला पाहिजे, सगळं कशाला पाहिजे शरद पवारांचं राजकारण? ज्या जर देशाला narendramodi, amitshah यांचं राजकारण पुढं नेते, यांच्या राजकारणामुळे देश पुढं जातोय आणि यांनी एक राजकारणाला नवी दिशा दिली, तर शरद पवारांचं राजकारण काय कामाचं आहे? म्हणून मला या राजकारणाच्या माध्यमातून शरद पवार यांनी काय काय केलं सहज आपण म्हणजे हे सगळं गाडायला पाहिजे असं मला वाटतं. जे शरद मी आता सांगणार आहे शरद पवारांच्या राजकारणासमोर ते सगळं गाडायला पाहिजे. केवळ म्हणजे अमित शाह म्हणतात ते बरोबरच ते गोष्ट त्या गोष्टी आपण स्वीकारता कामा नयेत. म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, या मुक्त विद्यापीठाची स्थापना शरद पवारांनी केली, आपल्याला माहिती आहे. देशातलं हे पाचवं मुक्त विद्यापीठ होतं आणि या विद्यापीठाच्या मार्फत आतापर्यंत ज्या लाखो गृहिणींना म्हणजे परिस्थितीमुळे शिक्षण न घेऊ शकलेल्या मुलांना पदवीपर्यंत शिक्षण घेता आलं, अनेक व्यावसायिक अभ्यासक्रम करता आले, अनेक मार्ग सापडले आणि लाखो लोकांना रोजगाराचं साधन त्यामुळे उपलब्ध झालं. शिक्षण मिळाल्यामुळं आधीच्यापेक्षा जे जीवनमान होतं ते जीवनमान उंचावण्याची संधी मिळाली. ते शरद पवार यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची स्थापना केल्यामुळे घडू शकलं. नांदेडला रा-, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाची स्थापना शरद पवारांनी केली. म्हणजे आपल्याला आठवत असेल की औरंगाबाद येथे म्हणजे आता ज्याला छत्रपती संभाजीनगर असं नामकरण झालेलं आहे तिथं मराठवाडा विद्यापीठ होतं आणि त्या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं यासाठी अनेक वर्ष सं-, संघर्ष सुरू होता. त्या संघर्षात अठ्ठ्याहत्तर साली शरद पवार मुख्यमंत्री असताना पोलोदच्या माध्यमातून ते मुख्यमंत्री झाले. त्याचवेळी शरद पवारांनी त्या विद्यापीठाचं नामकरण करण्याचा, नामविस्तार करण्याचं आश्वासन दिलेलं होतं, जाहीर केलेलं होतं. पण एकूण मधल्या काळातली सगळी सामाजिक परिस्थिती ही आणि तिथं त्या नामांतराला एकूण मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणावर होणारा विरोध लक्षात घेता तो विषय मागं राहिला होता. पण शरद पवार यांनी पुन्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर या विद्यापीठाचं नामांतर केलं. नामांतराबद्दलचा तीव्र रोष लक्षात घेता नामांतराऐवजी नामविस्ताराचा पर्याय स्वीकारला आणि मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं नाव दिलं. हे नामकरण किंवा नामविस्तार हा महत्त्वाचा नव्हता. या निर्णयानंतर काँग्रेसची महाराष्ट्रातली सत्ता जाऊ शकते, काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या सत्तेला धक्का बसू शकतो.
अशी सुद्धा शंका होती, किंबहुना खात्री होती. आणि एवढी मोठी सत्ता गमावण्याची रिस्क असताना, जोखीम असताना सुद्धा शरद पवारांनी हा नामविस्ताराचा निर्णय घेतला. आणि आपल्याला आठवत असेल की एकोणीसशे पंच्याण्णव साली त्याचा फटका बसला, काँग्रेसला बसला, शरद पवारांना बसला आणि शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालचं सरकार त्यावेळी सत्तेवर आलेलं आपल्याला माहिती असेल. दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे हे सगळं शरद पवारांचं राजकारण आपल्याला अशा पद्धतीचं राजकारण गाडायलाच पाहिजे. पुन्हा एक देशपातळीवर सगळीकडं आपल्याला आठवत असेल की महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तीस टक्के आरक्षण हे शरद पवारांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा दिलं. म्हणजे त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीचं जे विधेयक आहे ते अनेक वर्ष संसदेत लोकसभा राज्यसभा असायचा फुटबॉल होत होता, विरोध होत होता, फेटाळलं जात होतं. आणि हे सगळं होत असताना संसदेतलं हे विधेयक लटकलेलं असताना तेहतीस टक्के आरक्षणाचं किंवा त्र्याहत्तरव्या चौथ्या घटना दुरुस्तीचं, तर शरद पवार यांनी महाराष्ट्रात मुख्यमंत्री असताना एकोणीसशे ब्याण्णव साली महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये तीस टक्के आरक्षण दिलं. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगरपालिका, महापालिका या सगळ्यामध्ये महिलांना आरक्षण मिळालं, तिथल्या पदांच्यामध्ये आरक्षण मिळालं. त्यामुळे अनेक महिला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाल्या, अनेक महिला महापौर झाल्या, नगराध्यक्ष झाल्या. तर हे सगळं शरद पवारांनी अत्यंत जोखीम घेऊन केलं. पक्षातल्या अनेक नेत्यांचा विरोध असताना या पुरोगामी राजकारणाला बळ दिलं. त्यानंतर पुन्हा दोन हजार दहा साली मला वाटतं की त्यांनी हे तीस टक्क्याचं तेहतीस टक्क्याचं आरक्षण, म्हणजे शरद पवारांच्या तीस टक्के आरक्षणानंतर काही महिन्यांनी त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती मंजूर झाली संसदेत आणि हे तीस टक्क्यांचं आरक्षण तेहतीस टक्क्यावर गेलं. काही दोन हजार दहा साली शरद पवारांनीच हे आरक्षण पन्नास टक्के करण्याची मागणी केली आणि ते पन्नास टक्के झालं, देशपातळीवरही ते पन्नास टक्के झालं. तर हे अशा पद्धतीचं राजकारण शरद पवार करत आलेत. आपल्याला माहिती असेल की देशातलं पहिलं महिला धोरण शरद पवार यांनी आणलं. म्हणजे महिलांना त्यांनी नोकऱ्यांच्या मध्ये तीस टक्के आरक्षण दिलं. शरद पवार केंद्रात संरक्षण मंत्री होते तोपर्यंत लष्करामध्ये महिलांना संधी नव्हती. शरद पवार संरक्षण मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी महिलांसाठी लष्कराचे, सैन्य दलाचे दरवाजे उघडले. हा सुद्धा शरद पवारांचा राजकारणातला एक महत्त्वाचा निर्णय आपल्याला लक्षात घ्यायला लागतो. खरं तर असे निर्णय घेणाऱ्या राज्यकर्त्याचं राजकारण वीस फूट नाही तर खूप आणखी खोल गाडायला पाहिजे असं मला वाटतं. भाषेचा विकास, सांस्कृतिक विकास, सांस्कृतिक क्षेत्रातली शरद पवारांची रुची हे सगळं आपल्याला माहिती आहे. त्यांनी राज्य मराठी विकास संस्थेची स्थापना केली म्हणजे आणि त्या माध्यमातून म्हणजे मराठी भाषेचा विकास हे सूत्र ठेवून राज्य मराठी विकास संस्थेची स्थापना केली. आणि म्हणजे आत्ता अभिजात मराठीचा दर्जा, अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला केंद्राने दिला आहे, पण त्याआधी शरद पवार यांनी आपल्या कारकिर्दीत राज्य मराठी विकास संस्थेची स्थापना करून मराठीच्या विकासाला चालना दिलेली होती, हे आपल्या लक्षात घ्यावं लागतं. <clears throat> आपल्याला माहिती आहे की दोन हजार सालानंतर देशभरात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं लोण वाढत चाललं होतं. मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या. विदर्भ ही शेतकऱ्यांची स्मशानभूमी झाली की काय असा प्रश्न पी साईनाथ यांच्यासारखे पत्रकार विचारत होते. प्रचंड असंतोष होता महाराष्ट्रात, विदर्भात हा या प्रश्नावर प्रचंड अस्वस्थता होती. देशभरात हा प्रश्न अस्वस्थ करून गेलेला होता. तर त्यावेळी केंद्रात मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालचं सरकार सत्तेवर आलेलं होतं. म्हणजे वा वाजपेयींचं सरकार जाऊन युपीएचं सरकार आलेलं होतं. मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि शरद पवार यांनी त्या मंत्री सरकारमध्ये कृषी मंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारलेली होती. तर शेतकऱ्यांच्या या वाढत्या आत्महत्या लक्षात घेऊन शरद पवारांनी मनमोहन सिंग यांच्यासह एक विदर्भाचा दौरा केला आणि त्या विदर्भाच्या दौऱ्यानंतर बहात्तर हजार कोटींची कर्जमाफी शरद पवार यांच्या आग्रहामुळं पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी त्या काळात दिली होती. देशाच्या इतिहासातली एक सर्वात मोठी कर्जमाफी म्हणून याकडं बघितलं जातं. म्हणजे शरद पवार कृषी मंत्री असताना अन्नधान्याच्या आधारभूत किमतीत वाढ करण्याचा धोरणात्मक निर्णय ते निर्णय त्यांनी घेतला. म्हणजे आणि त्यावेळी आधारभूत किमतीत वाढ म्हणजे महागाईला आमंत्रण अशी टीका अनेक लोक त्यांच्यावर करत होते. म्हणजे ग्राहक केंद्री विचार करणारे अर्थतज्ञ आणि प्रसारमाध्यमं यांनी सगळ्यांनी त्याविरुद्ध रान उठवलं होतं. म्हणजे आता सुद्धा आपल्याला माहिती आहे की भाजीचा दर वाढला तरी सगळी प्रसारमाध्यमं, शहरी माध्यमं लोक प्रचंड किती आरडाओरडा करतात. तर तशाच पद्धतीनं त्यावेळी हा आरडाओरडा होत होता. पण शरद पवारांनी या प्रकारच्या टीकेची अजिबात पर्वा केली नाही, चिंता केली नाही. त्यांनी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना विश्वासात घेतलं आणि विश्वासात घेऊन दरवर्षी त्यांनी शेतकऱ्यांच्या हमी भावात वाढ करून घेतली. म्हणजे शरद पवार यांच्या कृषी मंत्रिपदाच्या केंद्रीय कृषी मंत्रिपदाच्या दहा वर्षाच्या काळात म्हणजे दोन हजार चौदा पर्यंत गहू, तांदूळ, कापूस, सोयाबीन दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत गहू, तांदूळ, कापूस, सोयाबीन या सगळ्या पिकांच्या हमीभावात दुपटीपेक्षा अधिक वाढ करण्यात आली होती. शरद पवार यांच्या या निर्णयामुळे देशानं कृषी उत्पादनात क्रांती केली होती. अक्षरशः दुसरी हरित क्रांती म्हणतात. शरद पवारांचं कृषी मंत्रिपदाची कारकीर्द आहे त्याला दुसरी हरित क्रांती म्हणतात. तर त्यांच्या काळात भारत जगातला पहिल्या क्रमांकाचा तांदूळ निर्यातदार देश बनला होता. म्हणजे शरद पवार ज्यावेळी कृषी मंत्री बनले त्यावेळी त्यांच्यासमोर गव्हाच्या आयात करण्यासंदर्भातली फाईल आलेली होती. तर पवार यांनी कृषी मंत्रिपदाची सूत्र घेतल्यानंतर त्यांनी काही काळातच गव्हाच्या निर्यातीमध्ये भारत हा जगात दुसऱ्या क्रमांकाचा देश बनलेला होता. म्हणजे पवारांनी कृषी मंत्री असताना म्हणजे मागे सुद्धा एकदा पंतप्रधान narendramodi यांनी एका राजकीय सभेत शरद पवारांनी शेतकऱ्यांसाठी काय केले असा प्रश्न विचारला होता. खरं तर त्या सगळ्याची उत्तरं या त्यांच्या शरद पवार यांनी या केलेल्या शेतकऱ्यांच्यासाठी केलेल्या कामातून मिळतात.
उत्पादन वाढलं तर त्याला बाजारपेठ मिळायला पाहिजे आणि ती बाजारपेठ मिळायसाठी म्हणून शरद पवारांनी निर्यातीला सुद्धा प्रोत्साहन दिलं. त्यामुळं पवारांच्या कृषी मंत्रिपदाच्या दहा वर्षात शेती आणि संलग्न उत्पादनांची निर्यात साडेसात अब्ज डॉलरवरून बेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी अब्ज डॉलरवर गेलेली होती. म्हणजे बघा किती मोठ्या प्रमाणावर शेतीमालाची निर्यात झालेली होती. शरद पवार यांनी नेहमी सत्तेत असताना आणि नसताना सुद्धा शेतकऱ्याला चार पैसे अधिक मिळायला पाहिजे तसा आग्रह धरला होता. अर्थात शेतकऱ्याला चार पैसे जास्त मिळायला पाहिजे, त्याचा अर्थ तो फटका ग्राहकाच्या खिशाला बसणार, पण आणि त्यामुळं हा जो ग्राहक वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणावर नाराज होणार. हा ग्राहक वर्ग वृत्तपत्रातून लिहितो, टीव्हीवर बोलतो, वेगवेगळ्या माध्यमातून सतत असा होकल असतो. तर यांची नाराजी, यांचा रोष पत्करून पवार ही भूमिका घेत आलेत आणि शेतकऱ्यांना चार पैसे मिळत असतील तर मध्यमवर्गाने शेतमालाच्या दरवाढ थोडी सहन केली पाहिजे असं स्पष्टपणे त्यांनी वेळोवेळी सांगितले आणि शेतकऱ्यांची बाजू घेतले घेतली आहे. आणि हे घेताना त्यांनी हा मध्यमवर्गीयांचा रोष सुद्धा उडवून घेतलेला आहे. आणि असा रो कुठल्याही रोषाची पर्वा न करता आपल्याला पटेल ती योग्य भूमिका घेणारे नेते म्हणून शरद पवारांचं राजकारण मला वाटतं सगळ्यांच्यापेक्षा वेगळं आहे. आता हे राजकारण आपलं वीस फूट नाही, चाळीस फूट नाही, त्याच्यापेक्षा खोल गाडायला पाहिजे. मला वाटतं अमित शाह म्हणतात ते खरं आहे, कारण अशा राजकारणाचा आजच्या काळात उपयोग नाही. पुन्हा पुढं सांगायचं तर उद्योग क्षेत्रात जर आपण बघितलं तर शरद पवार यांनी बुटीबोरी इथं राज्यातली सगळ्यात मोठी औद्योगिक वसाहत उभारली. पुण्याच्या परिसरात ऑटोमोबाईल आणि I T कंपन्यांच्या उभारणीसाठी प्रोत्साहन दिलं. आपल्याला आणखी एक किस्सा माहीत असेल की हिंजवडीला साखर कारखान्याची उभारणी चालली होती, पायाभरणी होणार होती. त्याच समारंभात शरद पवारांनी सांगून टाकलं की इथं साखर कारखाना होणार नाही, इथं I T park होईल. आणि तिथं I T पार्कची उभारणी झाली. आज हिंजवडीचा I T park हा देशातला एक महत्त्वाचा I T park म्हणून ओळखला जातो. तिथं महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशभरातल्या हजारो तरुणांना रोजगार मिळाले, मराठी तरुणांना हजारो रोजगार मिळाला I T क्षेत्रात. पण आता तेच तिथं म्हणजे शरद पवारांनी उभारलेल्या I T पार्कमध्ये, त्या I T पार्कमध्ये नोकरी करत करत हे तरुण शरद पवारांच्या विरोधात आणि मोदींच्या बाजूने पोस्ट करत असतात, सगळा प्रचार करत असतात. हे सुद्धा एक वेगळं तिथं काही बघायला मिळतं आपल्याला. तर कृषी मंत्री असताना गहू, कापूस, तांदूळ, सोयाबीन यांच्या हमी भावात त्यांनी व केलेली वाढ आहे ना त्याच्या आकडेवारी एकशे अडतीस ते दोनशे सोळा टक्क्यापर्यंत केलेली होती, हे आपल्याला ऐकून लक्षात येईल. महात्मा फुले विकास मंडळ आपल्याला माहिती आहे, आत्ता गेल्या वर्षात निवडणुकीच्या आधी महायुतीच्या सरकारनं अनेक छोटी छोटी जातीपातीसाठी महामंडळ स्थापन केली, पण याची सुरुवात शरद पवारांच्या काळात महात्मा फुले विकास मंडळ आहे ते त्याची स्थापना केली होती त्यांनी आणि तिथून त्याची सुरुवात झाली. म्हणजे या सगळ्या सगळ्या आताच्या का महामंडळांचं आद्य स्वरूप म्हणून महात्मा फुले विकास महामंडळाला ओळखलं जातं. त्या माध्यमातून झालेली कामं, त्या माध्यमातून केलेली आर्थिक मदत आणि अनेक लोक स्वयंपूर्ण तरुण झालेत हे आपल्याला माहिती आहे.
sharadpawar विरोधी पक्षनेते ज्यावेळी होते महाराष्ट्र विधानसभेत त्यावेळी त्यांनी जळगाव ते नागपूर अशी शेतकरी दिंडी काढलेली होती आणि या दिंडीमुळं त्यावेळी जे मुख्यमंत्री होते बॅरिस्टर ए आर अंतुले त्यांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा करावी लागलेली होती. म्हणजे देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी शरद पवार यांनी कृषी केंद्रीय कृषी मंत्री असताना दिलेली होती. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात देश म्हणजे पहिली कर्जमाफी देशातली मानली जाते अंतुलेंनी दिलेली, ती पहिली जी कर्जमाफी होती ती देण्यासाठी सुद्धा रेटा विरोधी पक्षनेते म्हणून शरद पवार यांनी लावला होता, हे आपल्याला इथं लक्षात घ्यावं लागतं. म्हणजे शरद पवार यांच्या फळ फळबाग विकास निधी योजनेची सातत्याने चर्चा होत असते. सोलापूर सकट राज्याच्या दुष्काळी भागाचं नंदनवन झालंय आणि हे सगळं शरद पवारांनी व्यक्तिगत लक्ष घालून या योजनेच्या संदर्भात आणि विकासासंदर्भात काही गोष्टी करून घेतल्यात. सिंधुदुर्गातल्या मत्स्यशेती संदर्भात कोणी तुम्ही जर विचारलं तिथल्या काही लोकांना तर सांगतील लेख लोक ही इथली मत्स्यशेती वाढली ती शरद पवार यांनी व्यक्तिगत लक्ष घातल्यानंतर. आणखी आपल्याला शरद पवारांच्या महत्त्वाच्या कामासंदर्भात बोलायचं झालं तर किल्लारीचा भूकंप आपल्याला आठवतो. किल्लारीच्या भूकंपानंतर भूकंपग्रस्तांचं पुनर्वसन त्यांनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पदावर असताना केलं त्याची दखल जगभरात घेतली गेली. त्यानंतर गुजरातमध्ये दोन हजार दोन साली भूकंप झालेला होता, त्यावेळी तिथं पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होते. तर गुजरातमधल्या भूकंपानंतर शरद पवारांनी किल्लारीला जे काम केलं होतं तशा पद्धतीनं काम व्हावं म्हणून अटल बिहारी वाजपेयी आणि यांनी एक आपत्ती व्यवस्थापन समिती स्थापन केली, तिचं अध्यक्षपद शरद पवारांना दिलं आणि त्या गुजरातमधल्या भूकंपग्रस्तांच्या पुनर्वसनाची जबाबदारी शरद पवार यांच्याकडे दिली होती. अटल बिहारी वाजपेयी यांनी त्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री narendramodi होते, हे आपल्याला लक्षात घ्या घ्यावं लागतं. कसं आहे की narendramodi यांनी यापूर्वी सांगितलं की ज्यावेळी narendramodi गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि शरद पवार केंद्रात कृषी मंत्री होते त्या काळात narendramodi यांच्या आक्रमक स्वभावामुळे, शैलीमुळे, वैचारिक काही त्यांच्या मतभेदामुळे काँग्रेसचे नेते, काँग्रेस सरकारमधले जे काँग्रेसचे प्रमुख नेते होते ते त्यांची फारसे संवाद साधत नव्हते. पण शरद पवार मात्र कुठल्या एका राज्याकडे दुर्लक्ष करणं बरोबर नाही म्हणून ते narendramodi यांच्याशी संवाद ठेवून असायचे. त्यांना शेतीच्या संदर्भात अनेक नवनव्या गोष्टी सांगायचे आणि narendramodi त्याची अंमलबजावणी आपल्या राज्यात करत होते. म्हणजे हे शरद पवारांचं हे राजकारण अशा पद्धतीने चाललंय, सगळ्यांना सोबत घेऊन विरोध करायचा, तिथं वैचारिक आधारावर ठामपणे विरोध करत राहतील, पण राजकारणाच्या पलीकडं सुद्धा एक व्यक्तिगत संबंध असू शकतात. या न्यायाने ते सर्व पक्षांच्या मध्ये नेत्यामध्ये त्यांचा संवाद असतो. पण हे राजकारण आज उपयोगाचं नाही. आज खरं तर एकमेकांना गाडण्याचं, हिंदू मुस्लिममध्ये लढत राहण्याचं, जाती जातीमध्ये संघर्ष पेटवण्याचं हे राजकारण आहे. म्हणजे सगळा संघर्ष पेटला पाहिजे, महाराष्ट्राचा बीड झाला पाहिजे, देशाचा मणिपूर झाला पाहिजे, असं सगळं हे राजकारण आजच्या काळात सुरू आहे आणि अशा काळात मला वाटतं शरद पवार ज्या पद्धतीचं राजकारण करत आलेत ते राजकारण कालबाह्य झालेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ते वीस फूट गाडलं तर पुन्हा वर येऊ शकेल. त्यामुळं किमान ते दोनशे फूट गाडायला पाहिजे आणि त्यासाठी केंद्रानं narendramodi यांनी, अमित शाह यांनी आपली सगळी शक्ती लावायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.